I News.
हारे का सहारा अशी श्रद्धेची पताका उंचावत जीवनात अपयश आलेल्या व्यक्तींना नव्या उमेदीची दिशा दाखवणाऱ्या श्री खाटूश्याम बाबा यांच्या भजन कीर्तनाचा आध्यात्मिक कार्यक्रम सटाणा शहरातील devmamledar यशवंतराव महाराजांच्या प्रांगणात उत्साहात संपन्न झाला. श्री खाटूश्याम बाबा भक्त परिवाराच्या वतीने आयोजित या भव्य भक्ती सोहळ्याला हजारो भाविकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमाची सुरुवात श्री खाटूश्याम बाबा यांच्या आकर्षक फुलांनी सजवलेल्या मूर्तीच्या महाआरतीने करण्यात आली. या प्रसंगी संपूर्ण वातावरण भक्तिरसाने भारले गेले होते. राजस्थान, उत्तर प्रदेश, बिहार व सटाणा तालुक्यातील विविध भागातून आलेल्या भक्तांसाठी दर्शनाचे खास व्यासपीठ उभे करण्यात आले होते, ज्यामधून हजारो भक्तांनी दर्शनाचा लाभ घेतला. पालिवान जागरण पार्टी जोता फारुखाबाद येथील नामवंत व सुप्रसिद्ध कलाकारांनी मंत्रमुग्ध करणाऱ्या भजन व कीर्तनांची सादरीकरणे केली. श्याम तेरे हजारो नाम, एक तू ही सहारा, खाटू के राजा आया दरबार में अशा भक्तिगीतांवर उपस्थित भाविक रंगून गेले. उपस्थितांची भावनांनी भरलेली प्रतिक्रिया व त्यांच्या चेहऱ्यावर उमटलेला भक्तिभाव हा कार्यक्रमाच्या यशाची जाणीव करून देणारा होता. कार्यक्रमाच्या शेवटी उशिरा रात्री श्री श्यामबाबांची विशेष आरती करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. आरती दरम्यान वातावरण भक्तिभाव, समर्पण आणि आशेने ओथंबून गेले होते. या भव्य आयोजनासाठी श्री खाटूश्याम बाबा भक्त परिवाराने विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमात शिस्तबद्ध व्यवस्थापन, भक्तांच्या सुविधांसाठी केलेली तयारी तसेच आध्यात्मिकतेच्या वातावरणाची निर्मिती विशेष उल्लेखनीय होती. कार्यक्रमास आमदार दिलीप बोरसे, विविध सामाजिक, सांस्कृतिक व आध्यात्मिक क्षेत्रातील मान्यवर, व्यापारी वर्ग, शाळा आणि महाविद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनींचा मोठा सहभाग होता. श्री खाटूश्याम बाबा यांची श्रद्धा ही केवळ धार्मिकतेपुरती मर्यादित न राहता ती आशावाद, समर्पण आणि नवचैतन्य यांची प्रेरणा देणारी ठरत आहे. या भजन संध्येतून भाविकांना नवीन ऊर्जा, नवी दिशा लाभली असून सटाण्यात अशा आध्यात्मिक कार्यक्रमांची परंपरा पुढे सुरू राहावी अशी भावना उपस्थितांनी व्यक्त केली.
सारी दुनिया है दीवानी, सारी दुनिया है दीवानी, खाटू वाले आपकी।
सारी दुनिया है दीवानी, खाटू वाले आपकी। सारी दुनिया है दीवानी, खाटू वाले आपकी। कौन है किसी पर नहीं है, कौन है किसी पर नहीं है मेहरबानी आपकी। कौन है जिस पर नहीं है मेहरबानी।
खाटू नरेश की, बोलो लखदातार की, बोलो श्याम दरबार की, बोलो शीश के दानी की, तीन बार धारी की, बोल हारे के सहारे की। अब सभी लोग बाबा की ज्योत।
आपल्या आय न्युज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून आय न्यूज ॲप डाउनलोड करा.